उरणमध्ये रंगले झी मराठी निर्मित जाऊबाई गावात टीमकडून महिलांचे खेळ. दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी उरणमधील माजी नगरसेविका ॲडव्होकेट वर्षा पाठारे यांनी उरणमधील महिलांकरता पाठारेवाडी येथे झी मराठी निर्मित जाऊबाई गावात या कार्यक्रमाच्या टीमकडून गमतीशीर खेळ आयोजित करण्यात आले होते. या खेळांमध्ये उरणमधील बऱ्याच सख्यांनी सहभाग घेतला होता. महिलांकडून कांदा फोडणे, लसूण सोलणे, तांदळातून खडे काढणे, खोबरे किसणे, ऊस तोंडाने सोलणे इत्यादी मजेशीर खेळ झी टी व्ही निर्मित जाऊबाई गावातचे प्रतिनिधी रवी प्रधान व त्यांचे सहकारी प्रथम दाभोळकर यांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात जमलेल्या महिलांकडून खेळ घेऊन उत्साहाने खेळात रंगत आणली. खेळात प्रथम आलेल्या महिला अनुक्रमे कविता सावंत, तृप्ती भोईर, उर रोहिणी पाठारे, कामिनी जाधव, पूर्वी जोशी यांना जाऊबाई गावाच्या टीमकडून पारितोषिकही देण्यात आले. या खेळाचे आयोजन करण्यात आलेल्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट वर्षा पाठारेंकडून जाऊबाई गावाच्या प्रतिनिधी रवी प्रधान तसेच तेथील सर्व व्यवस्था पाहणारे भक्ती पाठारे, पत्रकार तृप्ती भोईर या सर्वांना फुलझाड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संसाराच्या राडगडगेतून स्वतःसाठी वेळ काढून खेळ खेळायला आलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर विशेष आनंद दिसत होता. महामुंबईसह तृप्ती भोईर, पाठारेवाडी, उरण.